शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला शेतकरी मित्र सुदर्शन. चला शेती करूया आपल्या आवडते यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना एक संभ्रम पडलेला आहे की आज रोजी जे टोमॅटोज मार्केट वाढले ते किती दिवस राहू शकतं किंवा येत्या काळामध्ये मार्केट कसं असेल, याच्यावरतीच आज आपण थोडी चर्चा करतोय. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात. शेतकरी मित्रांनो, जसं की आपण म्हणलं, सगळ्यांनाच माहीत आहे की पाच महिनं खूप मोठी टोमॅटोमध्ये मंदी झाली. आता का झाली याची कारणं सगळ्यांना मिळाली असतील, परंतु जे आता मार्केट वाढलेलं आहे त्याचं कुठेतरी कारण बघायला गेलं तर सरासरी दहा मेपर्यंत जो लागणीचा कर्व होता तो कुठेतरी दहा मेपर्यंत थांबला आणि तिथून पुढे मा हा कमी कमी होत गेला आणि तो परत ना आणखी पाच पाच जूननंतर परत ना तो वाढताना पाहायला मिळत आहे. तर ह्या काळामध्ये तो लागणीचा जो पिरियड कमी होता त्यामुळेच मार्केटमध्ये कुठेतरी आपल्याला तेजी चांगली पाहायला मिळाली. अजूनही तेजी खूप छान पद्धतीनं नक्कीच पाहायला मिळाली असते, परंतु जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रामधील पावसाचा अंदाज जो बघितला तर बऱ्यापैकी प्रत्येक जिल्ह्यामध्ये तो पाऊस खूप कमी प्रमाणात झालेला किंवा सरासरीपेक्षा कमी झालेला आहे. याच्यामुळेच मार्केट हा थोडं स्टेबल आहे. आता काय झालेलं आहे की माझ्या पाठीमागं जो आपण प्लॉट बघतोय हा प्लॉट पूर्ण संपायच्या पोझिशनवरती आहे, म्हणजे दोन नंबर मालाची आता कंडिशन चालू आहे आणि अशीच माल मार्केटमध्ये आत्ताच्या घडीला जास्त आहेत, त्यामुळेच मार्केट हे दबून चाललेलं आहे. म्हणजे काय की वीस रुपयेपासून ते चाळीस रुपयेपर्यंत आजचं हे बाजारभाव पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा बाजारभाव येत्या पंधरा दिवसापर्यंत तरी हा असा स्टेबल आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे जो आत्ता चाललेला आहे जो वीस रुपयेपासून दोन नंबर माल तो एकदम चांगल्या क्वालिटीचा माल पस्तीस ते चाळीस रुपये विक्री चालू आहे. हा आपल्याला सरासरी वीस ऑगस्टपर्यंत पाहायला मिळेल, परंतु वीस ऑगस्ट नंतर कुठेतरी मार्केट थोडंसं माघार येताना चिन्ह वाटणार आहे. आता हे का वाटत आहेत हा अंदाज नाही, तर याच्यावरती थोडा सर्वे बघायला गेलं तर पाच जून नंतर ज्या लागणीचा बिल्ट असेल, म्हणजे लातूर असेल, औसा असेल, मंगळवेढा असेल किंवा सोलापूरचा दुसरा भाग असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर आहे, त्याचबरोबर नगरचा काही भाग आहे, नाशिकचा थोडा अलीकडचा भाग आहे, भागामध्ये आता कुठेतरी आपल्याला त्या लागणीचे प्लॉट किंवा चालू होणारे प्लॉट आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि हे प्लॉट मोठ्या प्रमाणात बिल्ट आहेत, हे काही छोटे बिल्ट नाहीत, दरवर्षी यांच्याकडे प्लांटेशन होणारे बिल्ट आहेत, इथे मोठ्या प्रमाणात लागवड होते. हे प्लॉट चालू झाले की यांचा कमी खर्चात चांगल्या प्रतीचा माल तयार होताना पाहायला मिळतो. त्या भागामध्ये तो माल मार्केटमध्ये आला की मार्केट परत ना माघारी येतानाचं चिन्ह वाटणार आहे. म्हणजे हे मार्केट परत ना कुठेतरी वीस पंचवीस वीस पंचवीस रुपयाला स्टेबल होताना असं वाटतंय. तर शेतकरी मित्रांनो, हा अंदाजसुद्धा निसर्गावरती आहे. जर ऑगस्ट महिन्याचा पावसाचा कल बघितला तर हा कलसुद्धा सरासरीपेक्षा कमी आहे, म्हणजे ऑगस्ट महिन्यात पाऊस हा कमी सांगितलेला आहे. परंतु जर समजा कुठेतरी एखाद्या बिल्टमध्ये मोठ्या प्रमाणात हिमाचलमध्ये जर आपण आत्ताच्या बातम्या बघितल्या तर हिमाचलमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पावसानं हाहाकार माजवला आहे.
काय केलं की नुकसान झालं.
असा पाऊस कधीच तिथं पाहायला मिळाला नाही की कंटिन्यू पाऊस पडतोय, तो डोंगर भाग आहे, पर्वत भाग आहे, तिथे प्रत्येक वेळी आता पाऊस एवढ्या मोठ्या प्रमाणात चालला आहे की भूस्खलन होतं आहे, रस्ते बंद होत आहेत, तिथे शेतीचं नुकसान झाले. आणि दिल्लीच्या मार्केटला जे हिमाचल एकटं माल पुरवत असते तिथं मालाची चांगल्या प्रकारे आवक होते, ते कुठेतरी आता कमी होताना दिसते. आणि त्यामुळे आपला नारायणगावचा असेल, संगमनेरचा असेल माल, सोलापूरचा माल असेल, त्याचबरोबर जे भारतातलं टोमॅटोचा आगार कोलार इथला माल हा आता दिल्ली मार्केटला जातोय. दिल्ली मार्केटला सरासरी हजार ते तेराशे रुपये कॅरेटची विक्री चालू झालेली आहे. आता ही विक्री कुठेतरी स्टेबल होईल, ह्याच्यावरती दर वाढणं थोडं मुश्किल आहे, का तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस आता कमी झालेला आहे, उघडलेला आहे आणि त्यामुळे प्लॉटची जी स्थिती आहे ती आहे अशी चालू आहे. म्हणजे मला काय म्हणायचं आहे की दोन नंबरचा माल शेवटपर्यंत मार्केटमध्ये राहील आणि त्यामुळे कुठेतरी बाजारभाव वाढण्याचे चिन्ह होती.
तर मित्रांनो, कमी आहे.
आजची ह्या व्हिडिओची माहिती ही माहिती आपल्याला कशी वाटली मला नक्की कमेंट करा. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. हो शेतकरी मित्रांनो, चला तर मग लवकरच भेटूया अजून एका व्हिडिओत, अजून एका भागात. वावर आहे तर पावर आहे. धन्यवाद मित्रांनो.